हा, त्यांनी जर समजा त्याचे डिटेल्स दिले, काय तपशील दिला, तर मग विचारता येईल ना.
मग दादांनी असं कधी आपल्या कानी आलं आहे का असं का?
मला मला तरी माहीत नाही. त्यांच्याकडे जर तुम्ही एखादी केस बरोबर मांडली तर ते ताबडतोब निर्णय घेतात. मला काय माहिती नाही, ते भाजपला विचारायला पाहिजे की त्यांच्याकडे कोण कोण उमेदवार आहेत आणि त्यांनी ते का केलं, क-, कुणासाठी केलं, कशासाठी केलं आहे. आणि एक आहे ना की अशोक चव्हाणसारखा एक मोठा कार्यकर्ता, नेता जो माजी मुख्यमंत्री राहिलेला आहे, ज्याचा होल्ड आहे अनेक मतदारसंघावर, ते जर स्वतःचा पक्ष सोडून जर बी जे पीमध्ये आले तर त्यांना त्यांचा तो सन्मान करणं हे सुद्धा बी जे पीचं काम होतं, त्याप्रमाणे त्यांनी ते केलं आहे.
साहेब
आता ते कायद्याला धरून आहे की नाही त्याच्यासाठी ते सुप्रीम कोर्टात जात आहेत ना. तर सुप्रीम कोर्टामध्ये जजेस बसलेले आहेत, कायदे पंडित बसलेले आहेत, ते ठरवतील ना की त्यांच्या म्हणण्याप्रमाणे काय उत्तर द्यायला पाहिजे, काय निर्णय घ्यायला पाहिजे. त्यासाठी ते सुप्रीम कोर्टात जातच आहे ना साहेब.
का
खरं नाव होती तिकडे, ही नावं एक सजेशन्स होते किंवा हे पण आहेत, हे पण आहेत, हे पण आहेत, काय याच्यापैकी कुणाला निवडा. आणि मग त्याच्यामध्ये जे आहे प्रफुल्ल पटेल जे आहे यांच्या संदर्भामध्ये निर्णय घेण्यात आला. ठीक आहे, राजकारणामध्ये आज नाही उद्या, उद्या नाही परवा थांबायचं असतं.
नाही, तेच प्रफुल्ल पटेलचं अजून कार्यकाळ तीन वर्ष बाकी असताना अचानक.
त्या ते सांगितलं ना काही तांत्रिक कारणामुळे त्यांना तिथे राजीनामा देऊन परत निवडून यावं लागलं. सरळ आहे हो, ते डिस्क्वालिफिकेशनची जी काही नोटीस होती त्यातून ते आता मुक्त झाले की नाही, त्याच्यामुळे त्यात नवीन झाले, त्याच्यामुळे डिस्क्वालिफिकेशनच्या नोटीसला अर्थ राहिला नाही. आणि नवीन मनुष्य जो आहे तो दोन महिन्यांनी पुन्हा निवडून येईल तिथे आमचाच अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा जो कोणी एखादा उमेदवार दोन महिन्यांनी निवडून येईल, त्याला ते, ते डिस्क्वालिफिकेशन अट्रॅक्ट करणार नाही, त्याच्यामुळे सेफ झाले.
साहेब, असं एक बोललं जातं.